भारत चौकातील ई टॉयलेट आणि पार्किंगला स्थानिक नागरिकांचा विरोध, तक्रारीची आमदार अमोल खताळ घेणार दखल. तर आमदार सत्यजित तांबे यांनी काम सुरू करण्याकरिता दिल्या होत्या ई टॉयलेट आणि पार्किंगच्या अधिकाऱ्यांना सूचना. काय आहे प्रकरण, बघा सविस्तर NEWS NMPवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. NEWS NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत sangamner शहरातील भारत चौक या ठिकाणी. प्रेक्षकांनो, या ठिकाणी काल जर आपण बघितलं असेल तर प्रसिद्धी माध्यमातून याच चौकामध्ये नाशिक पदवीधर आमदार सत्यजित तांबे हे या ठिकाणी आलेले होते आणि यांनी या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांना बोलावून या ठिकाणी ई टॉयलेट आणि पार्किंगकरिता काही सूचना या ठिकाणी मांडून आणि त्या कामाला सुरुवात करण्यासाठी सांगितलं होतं. मात्र जर आपण या ठिकाणी बघितलं तर एक बोर्ड लागलेला आहे. NEWS NMPच्या या कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपण बघू शकता, स्थानिक नागरिकांचा ई टॉयलेट व पार्किंग करिता विरोध. तर नक्कीच हा विरोध कशासाठी आहे आणि त्या विरोध करण्याच्या मागं काय कारण असेल, या ठिकाणी स्थानिक नागरिकांचे मतं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण NEWS NMPच्या माध्यमातून करणार आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर स्थानिक नागरिकांना आज दिनांक 1/10/2025 रोजी दाखवलेला प्लॅन आणि हा तो प्लॅन या ठिकाणी या बॅनरवरती लावलेला आहे. संपूर्ण प्लॅन त्याची एक प्रत या ठिकाणी त्यांनी छपाई करून लावलेली आहे. त्यानंतर जर बॅनरवर दुसरा भाग बघितला तर या ठिकाणी लिहिलेलं आहे, sangamner नगर परिषद क्षेत्रातील कामे त्यानुसार अनुक्रमांक नंबर 4 sangamner नगर परिषद हद्दीत सुशोभीकरण करणे 15 लाख मंजूर, मंजुरीचं पत्र देखील या ठिकाणी त्यांनी लावलेलं आहे. त्याचा संपूर्ण आराखडा या पत्रामध्ये नमूद केलेला आहे. त्याचप्रमाणे जर दुसरीकडे बघितलं तर स्थानिक नागरिकांनी एक पेपर कटिंग लावलेली आहे. ती पेपर कटिंग देखील त्यामध्ये असं लिहिलेलं आहे की sangamner शहरातील नगर परिषदेच्या हद्दीत असणाऱ्या साईनगर आणि पंपिंग स्टेशनकडे जाणाऱ्या म्हाळुंगी नदीवरील पुलासाठी 4.5 कोटी रुपये, नगर परिषद हद्दीत इंदिरानगर गार्डन आणि गार्डनचा दक्षिण व उत्तर बाजूचा परिसर सुशोभीकरण करण्यासाठी 20 लाख रुपये, sangamner नगर परिषद हद्दीत लिंक रोड नाशिक पुणे हायवे चौक सुशोभीकरण 20 लाख, sangamner नगर परिषद हद्दीतील भारत चौक सुशोभीकरण 15 लाख, sangamner नगर परिषद हद्दीत साई श्रद्धा चौक सुशोभीकरण करणे 20 लाख रुपये. तर मुद्दा इथं या पेपर कटिंग मधला जो आहे तो आहे भारत चौक सुशोभीकरण करणे 15 लाख रुपये. या विषयावर आज आपण या ठिकाणी स्थानिक नागरिकांशी चर्चा करणार आहोत आणि चर्चा आहे ती स्थानिक नागरिकांचा ई टॉयलेट व पार्किंग करिता विरोध. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर बरेचसे नागरिक या बोर्डापाशी आपण बघू शकता. नेमका यांचा विरोध कशासाठी आहे, कारण अगदी कालच या ठिकाणी स्थानिक नागरिकांसोबत सत्यजित तांबे जे आमदार आहे त्यांनी या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांना बोलावून आणि पार्किंगची आणि ई टॉयलेटची जी सूचना दिली, नेमकी काय सूचना दिली आणि सूचना दिल्यानंतर आज त्याचा विरोध होतोय का होतोय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे आपण. काय नाव आपलं?
आसिफ इस्माईल बागवान.
आज तुम्ही या ठिकाणी स्थानिक नागरिकांचा ई टॉयलेटला व पार्किंग करिता विरोध असा बोर्ड लावलेला आहे, नेमकं काय कारण याचं?
कारण असं आहे की आम्हाला ती जे मोतारी आरती आहे तिथं संडास बाथरूम बनावे, ती जागा बदली नाही करावं त्यांनी.
जुन्या जागेवर?
जुन्या जागेवरच त्यांनी बनवणे आहे. आणि हे जे रस्ता जे 40 फूट टाकलेला आहे अर्धा, तो पूर्ण 40 फूट द्यावे, हे आमचे गल्लीतले स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आम्ही स्थानिक किती लईत लईत 2-3 माणसं इथं, बाकीच्या लोकांना कोणाला काही अडचण नाही आहे. आणि मेन रोडच्या व्यापारी लोकांचे त्यांनी कमी कमी 1000-2000 सह्या आणले, त्यांचा आम्हाला आमच्याशी काही संबंध नाही आहे. त्यांनी त्यांच्या दारापुढे गाड्या लावा किंवा इथं पार्किंग करून टाकावा, आम्हाला त्याच्यामध्ये काय अडथळा नाही. आणि आमची जी जागा आहे रस्ता तो आम्हाला 40 फूट मिळून दे, आमचा याच्यामध्ये काहीच विरोध नाही आहे. त्यांनी आम्हाला ही जागा मिळून द्यावा बस.
या ठिकाणी तुम्ही असं सांगितलंय की ई टॉयलेट व पार्किंग करिता विरोध, मात्र तुम्ही असंही म्हणताय की पार्किंग त्यांनी करावी.
पार्किंगला विरोध नाहीये, पार्किंगला विरोध नाही, त्यांनी पार्किंग करावा, पण आमचा रस्ता 40 फूट सोडून करावा. आणि दुसरी गोष्ट अशी का याच्या पुढं नगरपालिकाने इथं सुशुद्धीकरण हे मंजूर केलं होतं, यांनी इथं सुशुद्धीकरण करावा. कधी सुशुद्धीकरण कधी पार्किंग, हे काय चाललंय काय? आमच्या चौकाचं वाटोळं करायचं का? आम्ही रहिवासी लोक आहे, आम्ही पोट कुठं भरायचं? लोकांच्या दारामध्ये जाऊन भरायचं का? हा, हे आमचे हे घरदार आहे, आमचे मुलं खेळते, ॲम्ब्युलन्स येणार, अग्निशामक येणार, रस्ता जायला पाहिजे का नाही? इथून हा रस्ता जर केला त्यांनी तर हा रस्ता डायरेक्ट मेन रोडला जातो, हा पूर्ण फास्ट रस्ता आहे. आणि या रस्त्यावर टू व्हीलर फोर व्हीलर गाडी येत नाही, फक्त टू व्हीलर येते. आणि त्यांना जर फोर व्हीलर चालू करायची असेल तर त्यांनी या रस्त्यातला खांब काढावा मेन रोडचा आणि अशोक चौकमधला खांब काढावा आणि फोर व्हीलर गाड्या या जायला जागा त्यांनी करावा.
आता तो रस्ता बंद केलेला आहे.
तो रस्ता पूर्वीपासून बंद केलेला आहे. तेव्हा तुम्हाला फोर व्हीलरची अपेक्षा आहे ना, फोर व्हीलर गाडी इथं लावावा ही अपेक्षा आहे ना, तर मग ते खांब काढून द्या. आणि जर तुम्हाला टू व्हीलरच ठेवायची असेल तर मग तुम्ही इथं टू व्हीलर ते आम्ही इथं खांब लावून टाकू, फक्त टू व्हीलरच आतमध्ये येऊन द्या. ठीक आहे, आम्हाला 20 फूट रस्ता द्या, मान्य आहे आम्हाला. 20 फूटमध्ये आमचा भागत नाही, आम्ही आमची गाडी कुठं लावणार, आमचे गिरेक कुठं उभं राहणार? त्यानंतर एखादी ॲम्ब्युलन्स आली किंवा एखादी अग्निशामक आली, काही घटना घडली, ते गाड्या कुठे लागणार? ते आम्ही वारंवार तेच भांडणं करणार का? सर्जरी माणसांना याला त्याला तेच भांडणं करणार का आम्ही? तर आपल्या ज्या अधिकारी लोक आहे त्यांचं आम्हाला म्हणणं आहे, नम्र विनंतीने मी त्यांना सांगतोय, हात जोडून म्हणतोय का मी गरीब माणूस आहे, माझ्या घराला हे करू नका. आणि मी विनंती करून तुम्हाला बोलत आहे का माझ्या घराचे फरक एवढेच आहे, मी कुठं पोट भरणार? आज हे लोक यांच्याकडं पॉवर आहे, सप्लाय आहे, काय बी करू राहिले, पैसे देऊ राहिले आणि हे करू राहिले, जागा एकर करून घेऊ राहिले. आम्ही काय करायचं? आम्ही कुठे जायचं?
याच्यासाठी आम्ही कुठं न्याय घेऊन जायचं? ठीक आहे, तुम्ही आम्हाला लेआउट आणून द्या. तुम्ही लेआउट जे टाकलेलं आहे इथं नगरपालिकाने ते आम्हाला आणून द्या, आम्ही त्या माध्यमाने पुढे काम करू.
नक्कीच तुम्ही फार भावनिक होऊन म्हणताय, तुमच्या डोळ्यात अश्रू आलेले आहे.
म्हणताय.
मात्र हे सगळं होत
अहो साहेब, मी बिल्डिंग काम करतो. माझ्या दारापुढं 40 वर्ष अतिक्रमण इथं होतं. अतिक्रमणमध्ये मी लढलेलो आहे. माझ्या घराचं फ्रंट त्यांनी बंद केलेलं होतं. मी इथं स्वतः टपरी टाकलेली होती, मी स्वतः टपरी धारक होतो. यांनी टपऱ्यावाल्यांना जागा नाही दिली, काय नाही केलं. ठीक आहे, जाऊन द्या, ते टपऱ्या गेले, मला त्याच्याशी काय घेणं नाही. पण माझी जागा जी डेव्हलप व्हाय नाही, डेव्हलप व्हायला पाहिजे का नाही? पण माझ्या जागाला कमून अडथळा? आणि मी तर आहेच, पण बाकीचे लोक बी आहे ना इथं पोट भरणार आहे. त्यांना हे साजिद आहे, हे साजिद आट आहे रेडियम. याच्याकडे जर रेडियमला गाडी आली तो कुठं लावणार, कुठं पोट भरणार तो? हा, आज हे गाळ्याची किंमत कायची काय बघताय, 1 करोड रुपये, 2 करोड रुपये गाळ्याची किंमत म्हणून राहिली.
15-20 फूट काय रस्ता
मग आमच्या जागेची किंमत काय झाली? आम्ही झिरो करायची आम्ही.
हे सर्व होत असताना, हा प्लॅन करत असताना स्थानिक नागरिक तुमची काही सहमती घेतली
त्यांनी आम्हाला सांगितलं नाही. सत्यजित तांबे साहेब आहे ना, उद्या सकाळी आले, सगळ्यांना
नाही, सहमती काही
काल सकाळी?
भेटले, भेट बी घेतले.
काल
हा काल सकाळी ते आले, आम्हाला भेटले. पण त्यांनी स्थानिक नागरिकांना विचारायला पाहिजे होतं की भाऊ तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला काय हवे, काय हवे, तुम्हाला जागा किती हवे, त्यांनी आम्हाला विचारायला पाहिजे होते. ते दुसरे लोक सांगणारे, दुसरे लोक करणारे, दुसरे लोक, स्थानिक माणसं त्यांना विचारा ना तुम्ही. आमचं लहानपण इथं फार 3-4 पिढ्या गेले आमचे, आम्हाला विचारा ना तुम्ही बाबा तुम्हाला काय अडचण आहे, आम्ही तुम्हाला करून देऊ, आम्ही तुमच्यासाठी आहे ना. त्यांनी असं विचारायला पाहिजे होतं ना, ते विचारलंच नाही त्यांनी आम्हाला. दुसरेच माणसं फक्त पैसेवाल्या लोकांच्या पुढे भागायचे, गरिबांना सोडून टाकायचे, हे चुकीचं आहे.
आता तुम्हाला हा सर्व प्लॅन मंजूर नाहीये, यासाठी तुम्ही हा विरोध करत आहे,
नाही, शिवशुद्धीकरण इथं व्हायला पाहिजे, बस हे आमचं म्हणणं आहे. पुढं फ्युचरमध्ये आमचे लेकरं बाळ आहे आणि आजपासून नाही, पूर्वीपासून इंग्रजापासून हे मैदान पूर्ण मोकळं आहे. ते
यासाठी तुम्ही पाठपुरावा केला का काही?
पाठपुरावा आम्ही आमचे काढण्याचे प्रयत्न चालू आहे. सगळे कागदपत्र आम्ही त्यांना सबमिट करू. उद्या परवापर्यंत आम्ही नगरपालिकेला देऊ आणि नगरपालिकेने हे बोर्ड काढून घ्यायचं असेल तर ते नेऊ शकतं. मग आम्हाला काय करायचं आम्ही पुढं करू.
ठिकाणी दुसरे देखील जे स्थानिक नागरिक आहे, दुकानधारक आहेत, त्यांचं देखील मत जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय नाव आपलं?
साजिद बागवान.
आपल्याला काय अडचण आहे या स्थानिक नागरिकांचा ही टॉयलेट व पार्किंग करिता जो विरोधचा बोर्ड लावला, नेमकं काय कारण आहे?
आता त्यांनी दिनांक 1/10/25 रोजी जे त्यांनी प्लॅन दाखवला आहे त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे का तुम्हाला 40 फूट रस्ता भेटणार आहे. परंतु काल काही कर्मचारी लोक आले, त्यांनी मोजमाप केलं. मोजमापात त्यांनी असं दाखवलं की हा रस्ता तुम्हाला 15 फूट मिळणार.
म्हणजे याच्या अगोदर किती दाखवला होता?
40 फूट.
40.
हो, पण नंतर त्यांनी मोजमाप केला, पार्किंगला जागा कमी पडते अशी दाखवत आहे आणि रस्ता आहे ना कंजेस्टेड म्हणून 15 फूट करतात. हा जो रस्ता आहे मुख्य रस्ता बाजारपेठेला जाणार आहे. आता या रस्त्यातून ते 15 फूटमधून एवढी वाहतूक करणं कसं शक्य आहे का? आणि पार्किंगला जेवढी जागा तुम्ही ॲक्युरेट करतात ते मापामध्ये आहे का? तेवढी जागा मध्ये तुमची पार्किंग बसतात का? इकडं पार्किंग करणं योग्य आहे का? तो तुम्ही चेक करून घ्यावा.
पार्किंग होतच नाही, पार्किंगला मोठी जागा लागते, तिथं पार्किंग होतच नाही साहेब.
पार्किंगला जागा पुरेशी आहे का ती? त्याला रस्ते आहे का तसे पार्किंग करायला, रस्ते करायला रस्ते आहे का तेवढे? आम्हाला इकडं 15 फूट रस्त्यामध्ये आम्ही कसं काय करणार असं पुढं?
जी पार्किंग केली जाते ही कोणासाठी केली जाते?
ही बाहेरचे आजूबाजू बाहेरगावचे लोक हे त्यांच्यासाठी करताय लोक, जे बाजारपेठेतले मोठमोठे दुकानदार हे त्यांचे जे कस्टमर येते त्यांच्यासाठी हे पार्किंगची व्यवस्था चालू आहे आणि त्यांची व्यवस्थेसाठी हे सगळं चाललंय आता.
हे मेन रोडचे लोक जे मेन रोडला धंदे पाणी करते
म्हणजे स्थानिक नागरिकांना डावलून जे व्यापारी आहे
आणि आम्हाला हा हा
बरोबर, ओके, बरोबर, हो,
यांचा विचार केला जातो असं तुमचं मत. नक्की व्यापाऱ्यांना देखील मदत केली पाहिजे, मात्र स्थानिक नागरिकांचा देखील विचार केला पाहिजे असं या
केला पाहिजे,
ओके, हो,
ठिकाणी एकंदरीत दिसून येत आहे.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
हो,
तुमचा पार्किंग आणि ई टॉयलेटला विरोध नसून फक्त जी जागा त्यांनी
नाही
तो रस्ता आमचा टाकून द्यावा बस, आमचा येणं एवढंच म्हणणं आहे बस.
जो तुमचा रस्ता आहे तो मोकळा सोडून इतर ठिकाणी त्यांनी टाकावा असं तुमचं
हा
काय, हा, हो, बस बस,
मत, यासाठी तुम्ही विरोध करणार, यासाठी तुम्ही काही पाठपुरावा करणार किंवा केलेला आहे?
नाही अजून केलं नाही, पण आता उद्यापासून आम्ही
तयारी करू आम्ही.
म्हणजे आजपासून तुम्ही सुरुवात केली.
सुरुवात केली. हो
मग काल देखील आमदार ज्या ठिकाणी आलेले होते, आमदार सत्यजित तांबे, त्यांना तुम्ही त्या ठिकाणी का नाही बोलले मग या सगळ्या गोष्टी?
हो, साहेबांना आम्ही बोलणार होतो, साहेब गडबडमध्ये होते, साहेब निघून गेले. साहेबांनी आमचं म्हणणं गेलं पाहिजे ना. ठीक आहे, तुम्ही या जे आजूबाजूला राहत्या या पार्किंग बनवून राहिले ना तुम्ही, त्यांना विचारायला पाहिजे काही तुम्हाला कोणाला अडचण आहे का, आम्ही इथे रस्ता टाकतोय. तो दुकानदाराला विचारायला पाहिजे, हो आम्ही इथं रस्ता टाकतोय, तुम्हाला काय अडचण आहे का? साहेबांना विचारायचं काम आहे ना.
अर्थातच स्थानिक नागरिकांचा विचार केला गेला नाही, सहमती घेतली गेली नाही,
नाही, बस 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 बस
हो,
म्हणून तुम्ही आज ती नाराजी दाखवताय.
बस, नाराजगी जातो आम्ही, बाकी काही नाही.
तुम्हाला 40 फुटाचा रस्ता देतो असं सांगितलं होतं, मात्र आता तो 15 फुटाचा रस्ता देण्याचं काल कर्मचाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं.
हे देतो बरोबर, हा हा बरोबर बरोबर.
हो,
नक्कीच काय आवाहन करणार तुम्ही याच्यातून? आता ज्यांनी काम केलं किंवा जे करणार आहे त्यांना काय विनंती आवाहन करणार?
विनंती अर्ज असं आहे का आमची रस्त्याची विनंती, बाकी काही नाही.
आमची रस्त्याची विनंती आहे फक्त, आमचे रस्ता मोठा मोठा पाहिजे आम्हाला रस्ता जायला यायला, जेणेकरून इतरांना त्रास होणार नाही, बस एवढंच.
भविष्यामध्ये अग्निशामक आणि ॲम्ब्युलन्स यायला पाहिजे, प्लस ती घेऊन थोडी जागा पब्लिकांना जायला पाहिजे, कारण की या रस्त्याला वाहतूक पुष्कळ आहे. हा रस्ता डायरेक्ट मेन रोडला जातो, या रस्त्याला ट्रॅफिक पुष्कळ आहे. त्याच्यामुळं आम्हाला आजच फ्युचरमध्ये आम्हाला ही जागा 40 फूट पाहिजे. असंच केलेलं आहे. बाजारपेठेमध्ये लोकांनी छोटी जागा घेतली, त्यांचे धंदे संपले. आम्हाला आमचे धंदे संपवायचे नाही ना.
तर तुमचा दोन्ही विषय या ठिकाणी, घराचा पण विषय आणि व्यवसायाचा पण विषय.
हे वेळचाच आहे.
तर नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर संगमनेरमध्ये एकूण 3 लोकप्रतिनिधी आहे. माजी आमदार बाळासाहेब थोरात आहेत, सत्यजित तांबे, डॉक्टर सुधीरजी तांबे आणि आता चौथे म्हणजे
ठीक आहे,
अमोलजी खताळ.
आमदार अमोल खताळे. तुम्ही या सर्वांना पाठपुरावा करून किंवा यांना भेटण्याचा काही तुम्ही असा उद्देश ठेवलेला आहे?
आम्ही कथा साहेबाला बोलू होतो, उद्या सकाळी येणार आहे, त्यांच्या पाठपुराव्याने ते करणार आहे काही नाही.
त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे.
हो, बोलणं झालेलं आहे, ते उद्या सकाळी येणार आहे आणि त्या माध्यमाने आम्ही पुढं काम करू. जे ते म्हणणार त्या लाईनप्रमाणे.
जावेदभाई जागीरदार.
ते येणार.
म्हणजे तुम्ही तुमची जी तक्रार आहे ती जावेदभाईकडेच केलेली आहे?
नाही, त्यांनी आम्हाला आले, त्यांनी आम्हाला आमच्याकडे आले. बाबा, तुम्हाला काय अडचण आहे का?
त्यांनी विचारणा
मग त्यांना आम्ही सांगितलं की बाबा, आम्हाला अशी अशी अडचण आहे. बोले, ठीक आहे, आपण करू म्हणे. तर ते अमोल खताळ इथे गेलेलं मुंबईला, ते उद्या येणार. हो, उद्या आल्यावर काही ना काही निर्णय होईल.
तर नक्की जर या ठिकाणी आपण बघितलं तर या स्थानिक नागरिकांनी आमदार अमोल खताळ यांच्यापर्यंत ही तक्रार कैफियत मांडलेली आहे. तर हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की नक्की या ठिकाणी जर व्यापाऱ्यांना मदत होत असेल तर स्थानिक नागरिकांना देखील मदत व्हायला पाहिजे आणि ती होती का हे बघणं औचित्याचं ठरणार आहे. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू पाकिजासह शौकत पठाण, sangamner.